हिंदू धर्मात नवरात्री मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते नवरात्रीत नऊ नौ दिवस माता दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत देवीची मनोभावे पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात नवरात्रीत अनेक लोक उपवास करतात हे नऊ दिवस सर्वात पवित्र मानले जाते नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी विविध नैवेद्य अर्पण केले जातात तसेच मातेला लाल रंग प्रिय आहे यामुळे लाल फूल लाल ओढणी यासारख्या गोष्टी अर्पण करणे शुभ मानले जाते नवरात्रीत नकळतपणे कोणत्याही चुका करू नका कारण माता नाराज होऊ शकते नवरात्रीत कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या नाही हे जाणून घेऊया नवरात्रीत कोणत्या गोष्टी कराव्या माता दुर्गेला लाल रंग खूप प्रिय आहे लाल रंग समृद्धी नशीब शक्ती आणि प्रेमाचे प्रतीक मानले जाते नवरात्री दरम्यान माता दुर्गाला लाल फुले अर्पण करावी आणि लाल रंगाची चुनरी किंवा कपडे देखील अर्पण करावे नवरात्रीमध्ये माता दुर्गाच्या विविध रूपाची मनोभावे पूजा करावी माता दुर्गेला दररोज नवीन ताजी फुले फळे आणि मिठाई अर्पण करावी नवरात्रीत दररोज दुर्गा मातेच्या मंत्रांचा जप करावा आणि ध्यान करावे यामुळे मन शांती आणि एकाग्रता वाढते तसेच कुटुंबात आनंद कायम राहतो रात्रीच्या दिवसामध्ये गरजूंना दान करणे शुभ मानले जाते हे अत्यंत पुण्यपूर्ण काम मानले जाते आणि जर ते केले तर त्याचे शुभ फळ मिळते पुढील काम करू नका नवरात्रीत नऊ नौ दिवस अखंड दिवा लावा पण त्यात दिवा लावताना काही नियमांचे पालन करावे दिवा लावताना विझू देऊ नका तसेच दिव्यात मोठी वात ठेवावी जी नऊ दिवस राहील नवरात्रीत संध्याकाळी घर बंद ठेवू नका कारण त्यावेळी माता घरात येते नवरात्रीच्या नऊ नौ दिवसात चुकूनही अति मद्यपान करू नका नवरात्रीच्या काळात कोणाशीही वाद किंवा अपशब्द बोलू नका पूजा करताना नियमांचे पालन करावे नवरात्रीच्या काळात सकाळी उठावे आणि दुर्गा देवीची मनोभावे पूजा करावी नवरात्रीत पूजा करताना काळे कपडे घालू नका तर आजची माहिती कशी वाटली नक्की कळवा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा